महाराष्ट्र आणि कर्नाटक सरकारचं श्राद्ध आंदोलन अंकुश आणि कृष्णा महापूर नियंत्रण समितीकडून निषेधात्मक पिंडदान. ढगफुटीसारखा किंवा अति तीव्र स्वरूपाचा पाऊस झालेला नसताना निव्वळ सरकारी अनास्थेमुळे यावर्षी सांगली कोल्हापूरमध्ये महापूर येऊन त्यात लोकांचे जीव गेले व नागरिक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालं. म्हणून आज कृष्णा पंचगंगा संगम घाटावर दोन्ही सरकारचे आंदोलन अंकुश आणि कृष्णा महापूर नियंत्रण समितीकडून श्राद्ध घालण्यात आलं.
गेले दहा दिवस शिरोळ तालुक्यात महापुराचं पाणी साचून राहिलं आहे. या महापुराचं पाणी उतरावं म्हणून सरकार किंवा येथील प्रशासन कोणतेही प्रयत्न करताना दिसत नाहीत. सरकारने आणलेले या महापुरानं तालुक्यातील नदीकाठची जनता भयभीत झालेली आहे. अनेक नागरिकांचे आणि जनावरांचे स्थलांतर झाले, पण त्यांच्या चाऱ्याची निवाऱ्याची कोणतीही सोय सरकारनं आणि प्रशासनानं केलेली नाही. म्हणून आज त्यांचा निषेध म्हणून व अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे येथील लोकांचं नुकसान झालं म्हणून दोन्ही संघटनांच्या वतीनं श्राद्ध घालून त्यांना सुबुद्धी मिळावी म्हणून पिंडदान करण्यात आलं. या निषेधाच्या आंदोलनात पिंडदान करताना महाराष्ट्र आणि कर्नाटक सरकार आणि येथील प्रशासकीय अधिकारी यांच्या नावानं बोंब ठोकून नदीला नैवेद्य वाहण्यात आला. दरम्यान अकिवाटमधील जी दुर्दैवी घटना घडलेली आहे याला सर्वस्वी प्रशासकीय अनास्था कारणीभूत असून या घटनेचा निषेध करून त्यामध्ये दगावलेल्या नागरिकांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी कृष्णा महापूर समितीचे विजयकुमार दिवाण, सर्जेराव पाटील, सुयोग हावळ, प्रदीप वायचळ, आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, बाळासाहेब सोमन, आप्पासो कदम, सोमनाथ तेली, सुरेश गोंधळी यांच्यासह कुरुंदवाडमधील पूरग्रस्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.